यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण अंबडला येऊन त्यांनी एकाचं दोन केल्यामुळं हे पांगत गेलं.
असं नाही. हं, हं.
तरी मी शांततेचं आव्हान केलं. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा, कारण ओबीसी भाऊ ह्यो आपला भाऊच आहे.
काय शेवटी आपल्याला एकत्र सोबत राहायचं असं आहे का?
गाव खेड्यात आपल्याला राहायचं. कोण येणार आहे भाऊ आमच्यामध्ये? लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागतं.
मग मग कोणाचं कोणाचं राहतं का कोणाचं?
कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला, मराठा बांधवाला एकमेकाच्या मौतीत जायला लागतं.
सोबतच राहावं लागेल.
आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसात जर कोणी नसलं, काही संकट आलं तर एकमेकाला बांधाच्या शेजारीच आम्ही ओबीसी बांधव मराठा बांधव एकमेकाला उचलायला लागतो.
नाही
तुझा शिन बाबा एक दिवस बोंबलून, म्हणून मी रात्रंदिवस काय म्हणतोय, हा उत्तर मी फक्त त्याला देतो एकट्याला, पण समाजाला नाही. तो समाजच ओरडतोय पुरा, घ्या काठ्यान घ्या कुऱ्हाडीन कसं, हे बरोबर नाही आहे.
नाही.
एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाही आहे.
म्हणून काठ्या कुऱ्हाडी गेलं.
आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं एखाद्या दिवस वाटतं चला ते पोरगळ बारगळ होते बोलले, तुमच्यासारख्या एवढ्या उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रगल्भताच लक्षात येते लगेच तुमची काय.
हं. आता शब्दाने शब्द वाढतो ते बंदच करू तरी जाऊ दे, ठीक आहे.
नाही, आम्ही केलंच ते बंद, आम्ही त्यांचं नाव घेत नाही दादा या 4-5 दिवसापासून.
बंद करू, बंदच करू हं. पण
हा, कारण आज धनगर बांधवांना आम्ही सुद्धा बांधाला बांध आहेत राज्यभर एकमेकाच्या घराला घर आहेत आमचे.
हं. आहे नाही सगळीकडे बरोबर आहे.
एकामेकाला रात्री काही अडचण आली तर एकामेकाच्या तर अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधवाचं मराठ्यांचं इतकं आहे की समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवाचं घर असलं किंवा वंजारी बांधवाचं किंवा मराठ्यांचं तर चावी घराची त्याच्यापाशी ठेवून जाते शाळेतल्या पोराची.
कोण येतं? ते आता इतक्या वर्षाचं आपल्या आहे ना सगळी त्याच्याकडे आहे आंदोलनामुळे.
एवढा विश्वास आत्ताच आहे घराची. ते कधीच म्हणत नाही की हा धनगर बांधव किंवा कसं ठेवू, किंवा धनगर बांधव कधीच म्हणत नाही की मराठी ते चावी कशी ठेवू.
आता आरक्षणाचा विषय ज्याचा त्याचा आहे. धनगर मागतील त्यांचं, कोळी मागतील त्यांचं, माई मागतील त्यांचं, मराठी मागतील त्यांचं, ते ठीक आहे.
पण त्यांचं तर भाऊ वेगळंच आहे ना.
जो आपापला हक्क आहे तो मागेल सगळेजण, त्यामुळे ठीक आहे ना.
बरं ह्यो आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना, आमचा तर पाठिंबा दिला आहे, म्हणलं आम्ही सोबत आहे तुमच्या.
तुम्हाला त्यामुळे समाजात दुही होईल किंवा काय होईल असं होताच कामा नये आपल्यामध्ये.
नाही नाही, होऊच देणार नाहीत आम्ही, आमचा शब्द आहे तुम्हाला. आम्ही तर ग्रामीण भागात तर होऊच देत नाहीत एकमेकात. फक्त हे आता नोंदीत मिळालं तर धक्का कसला लागेल. <laughs>
असं नाही आहे की आपण कोणाला कोणाचं काढून कोणाला देतोय असा तर भाग नाही.
आता जमीन मिळाली इथं भाऊ म्हणल्यावर तिथं देणार तुम्ही आम्हाला.
हं. बरोबर. हं, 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 हं.
नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर धक्का लागतच नाही, ऑलरेडीच आम्ही तिथे. आरक्षणात समानता नको म्हणते ते, आरक्षणात समानता नाही, इकडं समानता आणा, सारखी सारखंच सगळं पाहिजे. घ्या ना, आम्हाला तेवढी एकच आहे, आम्ही कुठं नाही म्हणलो कधी भाऊ.
ठीक आहे. समाज सगळ्याच समाजात गरीब माणसं आहेत, सगळ्या समाजात आर्थिकदृष्ट्या गरीब लोक आहेत.
आम्ही कोणत्या समाजाला म्हणलो का देऊ नका भाऊ, पण आमचं म्हणणं दाखवा बरं, एखादा अर्ज दाखवा की ओबीसी बांधवांना हे देऊ नका, एक अर्ज द्या.
नाही, नाही. हं. हां, त्यांना देऊ नका हं, हं, हं.
नाही ना, तुम्ही डायरेक्ट अधिवेशनामध्ये बोलताय की सारथी प्रमाणच आम्हाला द्या, समानता पाहिजे तिथं. मग आरक्षणात समानता करणं भाऊ आमच्या तर नोंदी मिळाल्यात, म्हण ना तोंडानं म्हण की ज्या ह्या नोंदी मिळाल्यात ना ह्या मराठ्यांना देऊन टाका बरं, तिथं नको समानता भाऊ. का बरं भाऊ तुझं टप्पे मग भूमिका कमवून केशी काढून घ्यायचं सरकारकडून गोड गोड बोलू.
आणि परत सरकारवरच उलटायचं होय, सगळं उलटलेलं आहे भाऊ तू. आम्ही सामान्य लोक आहेत, सामान्य पोरं आहेत, आमच्याशी राजकीय डाव टाकायचा प्रयत्न नका करू म्हणा. तुम्हाला बळच दिलेलं आहे ते नाही, काहीतरी कांगडे घुंगडे रचू नाही भाऊ. एवढ्या मोठ्या उच्च दर्जाचे म्हणजे 35 वर्ष अनुभव घेतला म्हणायचं, आणि एका छोट्या जाती मराठ्यांच्या गोरगरिबांविषयी इतक्या खालच्या शब्दात आणि विषारी बोलायचं, भाऊ हे चांगलं नाही, हे चांगलं नाही शब्दप्रयोग. तो त्यांच्या तोंडात तो शब्द प्रयोगच शोभत नाही. महापुरुषांच्या कुठं जाती काढणं हे प्रयोगाने याने दूषित वातावरण होतंय. तुम्ही उलट थंड करा.
तुम्ही आता तुम्ही आपण म्हणजे तुम्ही जर थांबले पण दोन्हीकडून थांबवा, ते आता काय नको, एखाद्या शब्दाने शब्द वाढतो तर हां हां.
मी अजितदादा म्हणले ना, ते म्हणले आम्ही त्यांना समज दिली, बोलू नये.
हं, हं, हं,
आपण 17 दिवस बोललोच नाही त्यावेळेस. त्यावेळेस सांगतो, तिथून अंबडला आले, 17 दिवस बोललो नाही.
हं.
अंबडले येऊन काही टोकरायची गरज होती का मग? जे अंबडला दिलं उघडून, मग आम्ही कसं काय बस तुम्ही कम वाटत होता आमचं. म्हणजे सरकारनं तुम्हाला मंत्रिपद दिलं याचा अर्थ आमच्यावर गैरवापर करायसाठी नाही दिलं, जनतेचे कामं करायसाठी दिलं. तुमच्याकडे आज पालकत्व आहे. जोपर्यंत तुम्ही संविधानाच्या पदावर बसला तो राज्याचं पालक होतो तुमच्याकडे. तुम्हाला एखादा पालक बोलला बी पालकत्व लेकरू ते पालकत्व तुमच्याकडे म्हणल्याच्या नंतर पाल्य बोललं तरी तुम्हाला थोडंसं सहन करून पुढं चालणंच आहे. आम्ही बोललोच नाही, आता थांबलो होतो ना आम्ही, मग काय गरज आहे का उकरून काढायचे तिथं कुठं काय उकरून काढलं ते तर विचारूच नका. त्या हिंगोलीला तसंच, मग तर तिथं तर कुरडी कोयतेच आले.
<laughs> ठीक आहे.
म्हणजे हे चांगलं नाहीये, हे चांगलं नाही, हे सरकारच्या हिताचं नाहीये.
शब्दाने शब्द वाढतो, थांबा.
ते बोलणं म्हणजे तुम्हाला हे डॅमेज होऊ नये, तुम्ही बोलणं म्हणजे त्यांना डॅमेज होऊ नये.
बरं.
मग समाजात रोज जातो फडणवीस साहेब बोलत नाहीत याचा अर्थ फडणवीस साहेब सांगते काय, शिंदे साहेब बोलत नाही याचा शिंदे साहेब सांगते काय, पवार साहेब बोलत नाही याचा अर्थ अजितदादा पवार त्यांना मराठ्याच्या अंगावर घालतेत का काय, सरळ अर्थ होतो. मग म्हणजे समाजात, सामान्य समाजात समाज जायला काय लागत नाही. एक तर इकडून सरकार काम करतंय, नोंदी सापडायला लागले, इकडून हे याचा हस्तादान काय इकडून आमचे धरले त्यांच्या हॉटेल चालणारे कुठे,
पण तरी आपलं काम चाललंय ना व्यवस्थित, सरकारचं काम चाललंय ना व्यवस्थित.
आणि ते तर आम्ही हा म्हणलोच नाही, यांच्या समोरच नाही, चार भिंतीत असतो तरी तेच म्हणलं असतो.
ते भाषणं बाहेर बोलणं वगैरे ठीक आहे, आता काय ते.